प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो.
श्री गुरुदेव सुसंस्कार शिबिर दोन हजार पंचवीस दिनांक अकरा ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस. स्थळ श्री संत तुकाराम महाराज श्री क्षेत्र माडगी, तालुका तुमसर. आयोजक श्री गुरुदेव सुसंस्कार समिती मोहाडी तुमसर. नोंदणी अंतिम दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, सर्व संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. हा राष्ट्रसंतांचा विचार मुलामुलींच्या आचारात दिसून यावा, शिस्त, सहकार्य आणि स्वावलंबन निर्माण व्हावं यासाठी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या तत्वप्रणालीतून तुमसर तालुक्यातील माडगी येथे वैनगंगा नदीच्या तीरावर दिनांक अकरा ते पंचवीस मे पर्यंत श्री गुरुदेव सर्वांगीण संस्कार शिबिर भजन प्रशिक्षण वर्गाचे आयोजन श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर समिती तुमसर मोहाडीच्या वतीने बारा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या तत्वप्रणालीतून ग्रामगीतेचे जीवन शिक्षणाचे धडे आजच्या नवयुवकांना देऊन देश, धर्म, संस्कृती व राष्ट्रीय एकात्मतेला पोषक असा तरुण घडावा या उद्देशाने नियमबद्ध दिनचर्या ठेवून विद्यार्थ्यांमध्ये सद्गुण संवर्धन होण्याच्या दृष्टीने मुलामुलींसाठी निवासी सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. माडगी येथील संत तुकाराम महाराज आश्रमात मुली मुले यांना सूर्यनमस्कार, योगासने, प्राणायाम, लाठी काठी, संगीत ज्ञान साधना, सामुदायिक प्रार्थना, मौन साधना, योगासने, मैदानी खेळ, जुडो कराटे, बौद्धिक व वक्तृत्व कला, दांडपट्टा, तलवार आणि सुंदर हस्ताक्षर या सर्व बाबींचे या प्रशिक्षणात मार्गदर्शन केले जाणार आहे. संस्कार, शिस्त आणि आत्मविश्वास विद्यार्थ्यात निर्माण व्हावे म्हणून वैकुंठवासी गुरुवर्य आचार्य रत्नाकर महाराज, संत तुकाराम महाराज आश्रम माडगी यांच्या प्रेरणेने सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आपला देश ऋषीमुनींचा, संत देव अवतारांचा परंपरेचा पवित्र देश मानला जातो. अनेक धर्म, पंथ आणि संप्रदायांचा समावेश असलेला हा भारत देश एकेकाळी जगाच्या गुरुत्वस्थानी राहिलेला पूज्य देश म्हणून नावाजलेला होता. परंतु आज देशातील भौतिक वातावरण, प्रत्येक गावातील बहुसंख्य बालतरुणांना जीवनाचे योग्य संस्कार मिळेनासे झाले. याचे खरं कारण आहे राजकारण.
एकांगी धर्मवेडेपणा, जातीयता, अश्लील चित्रपट व हीन दृश्यांचे प्रसारण, भडक जाहिराती यामुळे सर्वत्र जीवघेणा सुळसुळाट निर्माण झाला आहे. या परिणामाने शिक्षण वाढले पण सद्भावना संपली. संख्येने माणसे वाढली पण माणुसकी संपली. स्वार्थाची दिवाळी झाली पण सदाचाराची होळी झाली. निर्भयपणाने सत्याला सत्य व वाईटाला वाईट म्हणायची भीती वाटू लागली. परिणामी कुटुंबाचे तसेच देशाचे उज्ज्वल भविष्य ज्या बालतरुणांवर अवलंबून आहे त्यांच्यातील बंधुभाव, सहनशीलता, वडीलधाऱ्यांचा आदर, स्वावलंबी दिनचर्या, स्वकष्टाने जगण्याचा आत्मविश्वास, स्वदेश प्रेम, बोल बोलण्यात व उठण्यात अनैतिकता यामुळे सगळी घडी फार विस्कटून गेली आहे. प्राचीन भारतीय आदर्श संस्कृती जीवनातून हद्दपार होत चालली आहे. असे विचित्र व भेसूर चित्र पाहून जाणकार लोकांची व प्रत्येक आईवडिलांचे मन चिंतेने धास्तावलेले आहे. कुटुंबाविषयी, गाव, राष्ट्राविषयी, मानव धर्माविषयी आपुलकी, देश, धर्म, संस्कृती व राष्ट्रीय एकात्मता जोपासली जाईल अशा संस्कारयुक्त सद्गुणांनी बालकांची मने घडवली जावी असा सर्वांगीण प्रयत्न प्रत्येक मठ, मंदिरे, आश्रम व प्रत्येक धर्मस्थानातून झाला पाहिजे. मग ते कोणत्याही धर्मपंथ संप्रदायाचे असो, ही आज काळाची गरज आहे. कारण सुसंस्काराशिवाय परिस्थिती बदलू शकत नाही हे निर्विवाद सत्य आपण लक्षात असू द्यावे. म्हणूनच पूज्य साने गुरुजी म्हणायचे की मुलं म्हणजे देवाघरची फुलं, ती पवित्र आहेत, ती पवित्रच राहिली पाहिजे. त्यांना गरिबी, श्रीमंतीचा वारा आणि द्वेषाची किनार लागता कामा नये, तरच स्वप्नातला भारत साकार होईल. याचसाठी याचसाठी गुरुदेव सेवा मंडळाने मुला मुलींसाठी विशेष शिबिराचे आयोजन केले आहे. या गुरुकुंज आश्रमचे प्रकाश महाराज वाघ, शिबिर प्रमुख केंद्रीय उपाध्यक्ष सुशील बुर्डे, मुख्य शिक्षक हबप जय महाराज चव्हाण, गायक रोहित तरुणे, निकिता राऊत, कीर्ती गियंकर, परेड शिक्षक पी के सरकार, तबलावादक अनुराग ठाकरे, विनीत देशमुख, ओम हिवसे, प्रणय मुडगरे, जयेश नंदुरकर, अरुण इंगोले, तलवार किरण किरण मेश्राम व अन्य प्रशिक्षक प्रशिक्षण देणार आहेत. या शिबिरात मुला मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून या शिबिरात सहभागी होण्यासाठी नऊ नऊ दोन तीन आठ सात सहा चार एक नऊ या नंबरवर संपर्क करावा असं आवाहन शिबिर प्रमुख सुशील बुर्डे यांनी केले आहे. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी दहा मेच्या पूर्वी आपलं नाव नोंदवणं अपेक्षित आहे. तर आपण मोठ्या संख्येनं आपल्या पाल्यांना या शिबिरामध्ये पाठवण्याची कृपा करावी असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
जाएंगे, सबको जगाएंगे, राष्ट्रसंत जी का संदेश सुनाएंगे। राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर, रामगीता से बनेगा हर घर एक मंदिर.
सबको सुना दिया था. भारत जगा दिया.